बघा एक नंबर मित्रांनो, साईज बघा किती मोठी आहे कालवाची, खूप मोठा गोला आहे. अशी जर वीस पंचवीस भेटली ना तरी आपलं जेवायचं काम होईल. बघा मित्रांनो, फटीमध्ये पण आहे आणि फटीमधली कालवं जास्त कोण काढत नाही, अडचणीची जागा असते, त्याच्यामुळे जास्त लोक ही कालवे काढायची टाळून देतात आणि त्याच्यामुळे फटीमधले कालवं जास्त मोठी होतात. बघा तुम्हाला दाखवतो, त्याच्यामध्ये गोला बघा किती मोठा असेल. बघा फटीमधल्या कालवाचा गोला इतर कालवांपेक्षा ना याचा गोला जास्त मोठा निघतो. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण कालवे काढण्यासाठी आलो आहोत. कालवे म्हणजे ऑयस्टर, जी दगडावरती चिटकलेली असतात, ती आपण काढणार आहोत. आणि ती कालवे काढण्यासाठी आज आपण कोयता वापरणार आहोत. तुम्ही कुठल्याही टोकेचा अवजार वापरू शकता आणि जर कोयता वापरत असाल तर छोट्या आकाराचा कोयता घ्या आणि कमी वजनाचा वापरा. याचं वजन जरा जास्त आहे, पण तरीसुद्धा मी या कोयत्याने आज कालवे फोडणार आहे. आणि मित्रांनो, कालवे काढण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या पायामध्ये चप्पल वापरा, कारण ज्या दगडामध्ये तुम्ही कालवा काढण्यासाठी जाणार असाल ते दगड धारदार असणार आहे, तिथे तुमचा पाय लगेच कापू शकतो. तर बूट कंपल्सरी वापरा. त्याच्यानंतर हाताला ग्लव्ज वापरा, कुठल्याही एका हाताला वापरला तरी चालेल. ज्या हाताने तुम्ही कालवा उचलणार आहात त्या हाताला नक्की ग्लव्ज वापरा, कारण कालवा फोडल्यानंतर त्याची जी छोटी छोटी दगडाचे तुकडे असतात त्याच्याला खूप धार असते आणि त्याच्यामुळे तुमचा हात सहजपणे कापू शकतो. तर स्वतःची काळजी घ्या आणि नक्की कालवे काढा, कारण कालवे खाण्यासाठी खूप छान लागतात. तर आता मी समुद्राच्या खालच्या दगडामध्ये आलो आहे, जिथे पाणी खूप खाली गेलेलं आहे आणि या ठिकाणी नक्कीच आपल्याला मोठे मोठे कालवे भेटतील. तर चला कालवे काढायला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आपल्याला कालवा दिसलेले आहेत. आता ही आपण फोडणार आहोत. कोयत्याचा टोकेचा भाग आपण कालवाच्या एका भागावरती मारणार आहोत. बघा कालवा तर उघडलेला आहे. वाव, मस्त मोठ्या साईजचा गोला आहे. बघा हा गोला कालवाचा असतो, हा हा गोला खायचा असतो. कालवा दगडावरती खूप असतात, पण ते आपल्याला ओळखता आली पाहिजे.
बघा अजून एक गोला भेटलेला आहे. मस्त मोठ्या साईजची कालवा आहेत. तर थोडंसं पाणी पण घ्यायचं आपल्याला कालवा ठेवायला. आणि कालवा शक्यतो दगडाच्या फटीमध्येच असतात, कारण वरच्या बाजूची सर्वजण फोडून जातात. तर बघा इथे पण एक आहे. बघा खूप मोठं कालवा आहे. तर हीच कालवे आपण काढणार आहोत आणि खायला खूप चविष्ट असतात. बघा मित्रांनो या दगडावर किती कालवा आहे. बघा एक दोन तीन चार पाच आणि या बाजूने पण भरपूर आहेत. आठ दहा कालवा या दगडावरती आहेत. त्यात तर आता ती मी फटाफट फोडून घेतो. बघा एक नंबर मित्रांनो, साईज बघा किती मोठी आहे कालवाची, खूप मोठा गोला आहे. अशी जर वीस पंचवीस भेटली ना तरी आपलं जेवायचं काम होईल. मस्त मोठी मोठी साईज आहे. बघा इथे पण जबरदस्त साईज आहे. आणि कालवे काढताना ना मित्रांनो हाताला ग्लव्ज वापरा, कारण याची ही धार असते ना त्याच्यामुळे हात लगेच कापू शकतो आपला. बघा हे पण मस्त मोठं कालव आहे, भरपूर कालव आहेत बघा, अजून खाली पण आहे. फटीमधली कालवं नेहमी मोठी मोठी असतात, कारण तिथे लोकांची नजर लवकर पोहोचत नाही. बघा काय गोला आहे, भारी एकदम. एकाच दगडावरती बघा किती कालवा. बघा याचा पण गोला कडक आहे.
बघा मस्त कालवा आहे. ही कालवं शक्यतो समुद्राच्या एकदम खालच्या दगडामध्ये भेटतात, म्हणजे उधाणाची सुकती असते, उधाणाचं पाणी जेव्हा खाली जातो त्यावेळीच ही जास्त कालवं सापडतात. हे पण अख्खं निघलंय. खराब व्हिडिओ आले. बघा एकाच दगडावरची कालवं बघ आपल्याला किती भेटले. बघा वाव, मस्त मोठा पीस आहे. बघा मित्रांनो, फटीमध्ये पण आहे आणि फटीमधली कालवं जास्त कोण काढत नाही, अडचणीची जागा असते, त्याच्यामुळे जास्त लोक ही कालवे काढायची टाळून देतात आणि त्याच्यामुळे फटीमधले कालवं जास्त मोठी होतात. बघा तुम्हाला दाखवतो, त्याच्यामध्ये गोला बघा किती मोठा असेल. बघा फटीमधल्या कालवाचा गोला इतर कालवांपेक्षा ना याचा गोला जास्त मोठा निघतो. बघा अजून फटीमध्ये कालवा ते बघा, इकडे दोन तीन फटीमध्ये कालवा आहेत. आणि फटीमधली कालवं काढताना ना हाताची काळजी घ्या, नाही तर दगडाला हात लागला की तुमचा हात पण कापून जाईल.
बघा याची पण साईज एक नंबर आहे. एकच दगडावरचं बघा आपलं अर्ध जेवाचं काम झालेलं आहे. आवरी कालवा आहे या साईडला. बघा त्याच्यानंतर अजून फटीमध्ये, मला फटीमधली कालवे काढायला आवडते कारण त्याच्यामध्ये गोला जास्त मोठा भेटतो. बघा काय साईजचे गोले आहे. अशी मोकळे जागेवरची दोन कालव फोडाल ना आणि फटीमधले एक, तरी ते एक कालव त्या दोन कालवावरती भारी पडेल. बघा याचा पण गोला जबरदस्त आहे. अजून आपण एकाच दगडावरची कालव काढत आहोत. बघा फटी फटीमध्ये खूप कालवा, कालव दिसायला एकदम दगडासारखेच दिसतात, त्याच्यामुळे बरीच लोक ती ओळखायला फसून जातात. आपल्या नजरेसमोर असताना आपल्याला ते दिसत नाही. बघा दगडाच्या अवतीभोवती आपल्याला कालवं किती भेटले. बघा मित्रांनो किती आपल्याला कालवं भेटली. एका दगडावरची ही कालवं आहे. दगड बघा संपूर्ण सफेद सफेद झाला. बघा मित्रांनो त्याच्याच बाजूला आता दुसरा एक दगड दिसलाय, याच्या याच्यावरती पण कालवं खूप आहेत. अख्खा दगड भरलाय बघा. दोन दगडावरची कालवं काढून आपण डायरेक्ट घरी जाणार आहोत. आपलं जेवायचं काम होईल. बघा मोठे मोठे पीस आहेत. कोयत्याची जरा साईज लांबी आहे त्याच्यामुळे कालव फोडायला जरा थकवा होते. कमी वजनाचा कोयता वापरा.
बघा काय कालवा आहे. अक्कल आमची बघा, एकदम दगडाच्या फटीमध्ये आता कालवं दिसतात आणि ते काढण्यासाठी तसाच त्रास पण होतो. खूप चांगलं मोठं कालवं भेटलं. आता बघा आपल्या वाटी भरलेली आहे, आपल्याला जेवणा एवढी आता कालवं झालेली आहे. थोडे अजून आपण बघू आणि जाऊ घरी.
बघ किती आतमध्ये कालव असतात. आणि मी सांगतो ना की आतमध्ये जी कालवं असतात ती खूप मोठी भेटतात, त्याच्यामुळे ती काढायला पण चांगलं वाटते. बघा मित्रांनो, या साईडला पण कालवं भरपूर आहेत. बघ मस्त गोला याचा. आणि बघा आतापर्यंत आपल्याला किती भेटलेले आहेत. मस्त कालवं भेटल्या. कालवांची साईज पण मस्त मोठी मोठी आहे. आपण जास्त नाही कालवा फोडली, पण मोठी साईज असल्यामुळे आपली वाटी भरून गेली. मित्रांनो आता कालवं काढून झालेले आहेत आणि बघा केवढी कालवं भेटली. फक्त दोन दगडावरची काढलेली कालवं. मस्त मोठे मोठे गोले आहेत आणि आपल्या जेवणासाठी पुरेसे आहेत, भरपूर आहेत. एक वेळचं मोठं जेवण होईल एवढी ही कालवं भेटलेली आहे. फक्त दोन दगडाच्या अवतीभोवती फिरून ही कालवं मी काढलेली आहे आणि अर्धा पाऊण तासामध्ये ही कालवं भेटलेली आहे. तुमची सुद्धा कालवे काढायची इच्छा असेल तर जेव्हा समुद्राचं पाणी खूप खाली जातो त्यावेळी जे दगड सुके पडतात ना, त्या दगडामध्ये तुम्हाला कालवं भेटतील. एकदम पाण्याच्या खालचे दगड आहेत, त्या दगडावरती मोठ्या मोठ्या साईजची कालवं भेटतात. कारण हे दगड पंधरा ते वीस दिवसामध्ये फक्त एकदा सुकतात, तर तिथे तुम्हाला नक्की कालवं भेटू शकतात. मित्रांनो तुम्हाला आजची कालवे कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच. Bye bye, take care.